मी Balkrishna yatra companyतर्फे आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आपल्या Balkrishna yatra companyची यात्रा आता अशा ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे. चार धामातलं मुख्य धाम म्हटलं जातं असं बद्रीनारायण, हिमालयाच्या कुशीतलं असणारं हे बद्रीनाथ धाम. आणि आपण बघत आहोत सुंदर असा नजारा या ठिकाणी समोर दिसत आहे. हे गरम पाण्याचं कुंड, या कुंडामध्ये न्हाण्यासाठी भाविकांची गर्दी, त्याचबरोबर या अलकनंदा नदीचं खळखळणारं वाहणारं स्वरूप आणि बहुत असा बढिया असा नजारा आपण बघत आहोत. बादल, आकाश हे सगळं असणारा नजारा बद्रीनारायण धाम या ठिकाणी बघत आहोत. लांब अशी लागलेली बद्रीनारायणाची साठी दर्शनाची यात्रा आणि या दर्शन या रांगेमध्ये उभारलेले सर्व भाविक या ठिकाणी अति भव्य आणि दिव्य नजारा, हा नजारा या ठिकाणी आपण बघत आहोत. बद्रीनाथ धाम आणि तुंबळ अशी गर्दी आणि या ठिकाणी सर्व नजारा आणि समोर लाल ध्वजा फडकतात, हे समोर आपण पाहत आहोत. बद्रीनारायण धाम, बद्रीनारायण धाम, चार धामातलं मुख्य धाम. हे बद्रीनारायणाचा कलश शिखर बघत आहोत आपण. बद्रीनारायण धाम हे मंदिर, हा नजारा अति भव्य नजारा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण बघत आहोत त्या हिमालयाच्या कुशीतलं अतिशय देखणं चार धामातलं मुख्य धाम. हा नजारा आपल्या समोर पोहोचवण्याचा आम्ही अट्टहास करत आहोत. या ठिकाणी आपण बघत आहोत अलकनंदा, खळखळ वाहणारी अलकनंदा, अलकनंदेच्या तीरावर या ठिकाणी पूजा पाठ वगैरे सगळं चालू आहे. आणि या पुलावरून आपण बद्रीनाथाकडे आता चाललेलो आहोत. सुंदर असा नजारा, ते खळखळणारं अलकनंदेचं रूप आणि हे सुंदर असं चार धामातलं मुख्य धाम बद्रीनारायण आपण बघत आहोत. ही गर्दी, ही लाईन गर्दीतली आणि बद्रीनारायणाकडे जाणारा हा रस्ता, सुंदर असा नजारा बद्रीनाथ धाम या ठिकाणी पाहत आहोत. चार धामातलं मुख्य धाम आणि या ठिकाणी फडकणारी ध्वजा आणि या फडकणाऱ्या ध्वजेकडे बद्रीनाथ धाम आणि त्या दर्शनाकडं आपण आता जात आहोत. सुंदर असा नजारा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. बघत आहोत हा सुंदर नजारा. आणि या ठिकाणी बद्रीनारायणासाठी आलेले सर्व यात्रेकरू, ही गर्दी आणि उंच आकाशामधलं हे निखळ सौंदर्य, हा बद्रीनारायणाचा, हा हिमालयाच्या कुशीतलं हे सर्व चित्र आपण या ठिकाणी पाहत आहोत. अप्रतिम नजारा, अप्रतिम देखावा, बद्रीनाथासाठी झालेली गर्दी आणि या गर्दीतले सर्व यात्री. राधे राधे. आपली यात्रा आता अशा मुक्कामावर आलेली आहे, अशा ठिकाणावर आलेली आहेत. सर्व यात्रेकरू या गर्दीतून रस्ता शोधत तप्त कुंडाकडे आंघोळ करण्यासाठी निघालेले आहेत. आणि तप्त कुंडाचा आंघोळ करून, गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये, कुंडामध्ये आंघोळ करून ही यात्रेकरू बद्रीनारायणाच्या दर्शनाला जाणार आहेत. असा अति भव्य दिव्य नजारा या ठिकाणी आपण पाहत आहोत. राधे राधे, राधे राधे, राधे राधे. अप्रतिम असा नजारा या ठिकाणी आपण पाहत आहोत. हे सर्व यात्रेकरूंची.